चाहूरवाडी येथे बाजरीच्या शेतामध्ये करंट लागून एकाचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक सोळा एप्रिल रोजी दहा वाजून अकरा मिनिटांनी शिरूर कासार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज बुधवार दिनांक सतरा एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. सविस्तर वृत्त असे की शिरूर कासार तालुक्यातील चाहूरवाडी या ठिकाणी फिर्यादीचा मावसभाऊ नामे पवन हनुमंत देवकुळे, वय सत्तावीस वर्ष, हा त्याच्या मित्रासह त्याच्या मैत्रिणीला भेटण्यासाठी वडळी येथे गेला असता त्या ठिकाणी गावातील लोकांना तो अनोळखी इसम गावात फिरत असल्याचे दिसल्याने गावकरी यांना चोर चोर म्हणून आरडाओरड केल्याने तो वडळी ते जाटनांदूर रस्त्याने पळत गेला. तसेच चाहूरवाडी शिवारातील शेतनामे जगताप यांच्या शेती गट नंबर एकशे पंच्याऐंशीमधील बाजरीच्या शेतावर तार टाकून त्यास इलेक्ट्रिक करंट लावून रानडुक्कर व इतर प्राण्यांकडून नुकसान टाळण्यासाठी इलेक्ट्रिक करंट सोडला होता. सदर तारेपासून माणसाचे जीवितास हानी पोहोचू शकते, हे त्याचा जीव जाऊ शकतो याची जाणीव असताना देखील सदर तारेमध्ये लाईटचा करंट सोडल्यामुळे यातील मयत पवन देवकुळे हा चिटकून मयत झाला. यामध्ये म्हणून फिर्यादी बाळू गुलाब नेटके, वय चाळीस वर्षे, व्यवसाय मजुरी, राहणार सुप्पा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर यांच्या फिर्यादीवरून भारत नामदेव जगताप, उज्जनबाई बापू तुपे यांच्या विरोधात शिरूर ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.